Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? तर खूप दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही आहे. व्हिडिओ शूट करून ठेवलेला होता पण एडिटिंग करायला जमलं नव्हतं. तर हा व्हिडिओ आहे जेव्हा स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्तजयंतीचा सप्ताह सुरू होता, गुरुचरित्र पारायण सुरू होतं, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर यावर्षी मी सुद्धा गुरुचरित्र पारायण केलेलं, तर तो व्हिडिओ शूट करून ठेवलेला. मागच्या वर्षीसुद्धा मला करायची इच्छा होती गुरुचरित्र पारायण, पण मग आपली इच्छा अजून काही होत नाही. शेवटी स्वामींची इच्छा असेल तेव्हाच ते आपल्याकडून करवून घेतात, हेच खरं आहे. तर यावर्षी खूप मनापासून इच्छा होती, तर सगळे योग जुळून आले आणि व्यवस्थित असं मला सुरुवात करता आली पारायणाची. आणि सुरुवात केली तर बाकीचे पुढचे दिवसही खूप छान गेले. पूर्ण 7 दिवसाचं पारायण अगदी मस्त झालं. 8व्या दिवशी सांगतासुद्धा छान झाली आणि मनासारखं झालं. या दरम्यान मला एक म्हणजे जेव्हा माझं पारायण सुरू होतं त्या दरम्यान मला छान असा अनुभवसुद्धा आला. तर खूप छान अनुभव होता तो. आनंदाची बातमी होती, म्हणजे आहे, तर ती तुमच्यासोबत मी आता शेअर करणार नाही आहे, येणाऱ्या काही व्लॉग्समध्ये शेअर करणार आहे. तर मी पहिल्यांदाच पारायण केलं आणि खूप छान असा अनुभव मला आलेला आहे. तर पारायणाच्या आदल्या दिवशी ना मी 4 कुत्र्यांना आणि गाईला वगैरे पोळी घातली आणि त्याच्यानंतर केंद्रामध्ये आली खडीसाखर आणि नारळ ठेवायला आणि स्वामींना प्रार्थना केली की मी उद्यापासून पारायणाला सुरुवात करते, तर माझ्याकडून करवून घ्या व्यवस्थित आणि कुठलंही विघ्न वगैरे येऊ देऊ नका. तर त्यासाठीच केंद्रात आले होते. थोडा उशीर झालेला, आरती वगैरे झाल्याच्या नंतर आलेलो आम्ही. आणि केंद्रामध्ये असं वातावरण होतं अगदी जसं काही कुठला सण वगैरे आहे असं छान असं दिवाळीसारखं अगदी वातावरण वाटत होतं केंद्रामध्ये. दत्त जयंतीच्या सप्ताहासाठीची ही सगळी तयारी सुरू होती. छान वाटत होतं तिथे गेल्यानंतर, एक वेगळीच ऊर्जा येत असते नेहमीच आणि यावेळेला खूप काही अजून छान वाटत होतं. तर ते पहिले जे मी तुम्हाला जो हॉल दाखवला तर तिथे गुरुचरित्र पारायणाची तयारी सुरू होती, म्हणजे सगळ्यांनी आपापले आसन वगैरे मांडलेले होते तिथे. त्याच्यानंतर इथे आपले जे आपण सण वगैरे करतो ना, तर त्याची मांडणी वगैरे किंवा ते सण कसे साजरे करावेत हे सगळं थोडक्यामध्ये तिथे दाखवलेलं होतं. आणि उद्यापासून म्हणजे दुसऱ्या दिवसापासून तिथे सप्ताह सुरू होणार होता, त्याच्यासाठी छान असे मंडप वगैरे टाकलेले होते आणि त्याचबरोबर तिथे स्टॉल वगैरे पण लागलेले असतात, दरवर्षीच असतं ते. त्याच्यानंतर हा जो यज्ञमंडप आहे तो सुद्धा खूप छान केलेला होता. म्हणजे आधी हे भिंती वगैरे नव्हते इथे, थोडं वेगळं.
The next morning.
तर ज्या दिवशी मला पारायण करायचं होतं त्या दिवशी मी सकाळीच 3 वाजता उठले होते. आणि रोज असं असतं बघा की आपण बेल लावतो आणि म्हणजे जेव्हा नॉर्मली 6-7ला आपल्याला जेव्हा उठायचं असतं तेव्हा बेल लावतो आणि उठायची इच्छा नसते किंवा आपण बेल बंद करून, म्हणजे माझं तरी असं आहे की मी 2-3 बेल तरी बंद करून मग चौथ्या बेलला उठते. तर या वेळेस असं काही नाही झालं. मी 3 वाजेची बेल लावली होती आणि रात्री अशी तयारी करता करता मला 11-11:30 वाजले होते झोपायला. पण दुसऱ्या दिवशी असं उठायला अगदी काहीच नाही वाटलं. मी 3ची बेल वाजली आणि 3लाच म्हणजे उठले होते तेव्हा. तर ते वेगळीच आपल्या मनाची पण तयारी झालेली असते आणि उत्साह वेगळाच असतो त्यामुळे. तर सकाळी उठून मी माझं आंघोळ वगैरे सगळं आवरलं. रोजसारखी छान अशी देवपूजा वगैरे आवरली आणि त्याच्यानंतर मला वाचनासाठी बसायचं होतं. तर आज नेमका पहिला दिवस होता, तर थोडीशी मी काही खूप वगैरे मांडणी वगैरे जे काही केलं नव्हतं. मी आधी केंद्रामधून सगळी माहिती काढली होती का काय करायचं कसं करायचं, कारण मी हे पारायण पहिल्यांदा करणार होते. तर त्याच्यामुळे मी केंद्रामध्ये गेलेले तेव्हा तिथे जे सेवक वगैरे असतात ना, तर त्यांना सगळं विचारून केलेलं, का ते नेहमी करतात म्हणून त्यांना थोडीशी आयडिया असते. आणि माझ्याकडे ग्रंथसुद्धा नव्हता, तर मी ग्रंथही तेव्हा आणलेला. मग ग्रंथामध्ये तरी थोडेसे रूल्स वगैरे नियम आहेत त्याच्यामध्ये, पण ते मला माहिती नव्हते अजून. मग मी ते ग्रंथ आणल्यानंतर सगळं वाचलं व्यवस्थित आणि तिथे केंद्रात पण त्या सेवकांना सगळं विचारलं, तर त्याप्रमाणे मी केलं. जास्त अशी मांडणी वगैरे मांडलेली नव्हती. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे साध्या सोप्या पद्धतीने मी पारायणाची सुरुवात केली. मांडणी अगदी म्हणजे चौरंग ठेवला, फक्त त्याच्यावरती ग्रंथ वगैरे ठेवला आणि दिवा अखंड लावलेला नव्हता मी, कारण रात्री वगैरे कधी लक्ष नाही राहिलं तर मग तो विझून जातो. त्यापेक्षा फक्त जेवढा वेळ वाचन करायचं होतं तेवढाच वेळ मी दिवा लावलेला. आणि त्याच्यानंतर 3:45-4च्या दरम्यान मी पोथी वाचायला सुरुवात केली आणि 6, 6:15 वाजेपर्यंत माझं वाचून झालेलं. जेवढे तिथे 1 ते 9 अध्याय सांगितलेले होते पहिल्या दिवशी, तर तेवढे माझे सगळे वाचून झालेले. त्याच्या आधी गायत्री मंत्र, स्वामींची एक माळ आणि स्वामी स्तवन वगैरे ते सगळं किंवा अथर्वशीर्ष हे सगळं वाचून माझं 6:15 6:30पर्यंत झालेलं. कारण त्याच्यानंतर मग रुटीन लागून जाते, म्हणजे मुलांचे टिफिन वगैरे, यांचा नाश्ता वगैरे. त्याच्यामुळे मी सकाळी लवकरच सुरुवात केली. आणि एकदाचा दिवस उजाडला का मग पुढचे म्हणजे डिस्टर्बन्स खूप येतात, म्हणजे इकडचे आवाज तिकडचे आवाज आणि आपलं लक्ष दुसरीकडे जातं. त्याच्यापेक्षा सकाळच्या वेळेत केलेलं कधीही चांगलं असं मला वाटतं. म्हणून मी पुढचे पूर्ण दिवस लवकर उठूनच पारायणाचं वाचन केलेलं. तर त्याच्यानंतर स्वराला टिफिन वगैरे बनवून दिला. त्याच्यानंतर मग मला हे झाडांना ना थोडंसं खत वगैरे टाकायचं होतं. खूप दिवस झाले टाकलेलं नव्हतं, तर मी आदल्या दिवशी पाणी पण नव्हतं टाकलं, कारण ही माती भुसभुशीत करायची होती. पाणी टाकलं असतं मग ते ओली राहिली असती. मग मी त्याच्यामध्ये थोडं थोडं ते खत टाकून दिलं आणि ती माती भुसभुशीत करून दिली, म्हणजे जेणेकरून त्याला थोडंसं ऊन आणि हवासुद्धा लागेल. तर एकदाचा आपला दिवस सुरू झाला म्हणजे कामांची खूप घाई असते दिवसभरात. तर ही मेथीची भाजी मी आदल्या दिवशी आणलेली होती, तर ती निवडायला बसलेली.
सकाळी सकाळी. त्याच्यानंतर हे बघा, हे आवळा candy केलेली ना, ते तुम्हाला दाखवते. खूप छान अशीची अशी राहिली ही, एकदम कडक नाही झाली आहे, सुकून सॉफ्टच राहते आणि कलरसुद्धा छान आहे त्याचा. त्याच्यानंतर मी केळीचे ते कच्ची केळी वगैरे आणली होती, त्याचे काप वगैरे करून घेतले, तर ते पीठ बनवेल आणि त्याच्या भाकरी बनवायला उपयोगी येतं. दुपारी स्वराच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स टीचर मीटिंग होती, तिथे गेलेलो. त्याच्यानंतर ना हा डायरेक्ट शेवटच्या दिवसाचा, म्हणजे ज्या दिवशी दत्त जयंती होती त्या दिवसाचा व्हिडिओ आहे, कारण मधले कुठलेच दिवस मध्ये मी शूट नाही केलेलं आहे. तर खूप छान झालं होते मधले बाकीचे दिवस पण. आणि हा दत्त जयंतीचा दिवस आहे, तर केंद्रामध्ये इतकं छान सजवलेलं होतं, अगदी मस्त फुलांची पूर्ण आरास वगैरे तिथं केलेली होती आणि छान सजवलेलं होतं.
मला तुम्हाला एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडेल. म्हणजे पारायणाच्या दुसऱ्याच दिवशी जेव्हा मी अध्याय वाचायला बसले होते तेव्हा म्हणजे मला खंड पाडण्याचा प्रयत्न केला गेलेला किंवा असू शकतं की माझी परीक्षा घेतली गेलेली, काय माहिती, मला कळलं नाही ते. म्हणजे दुसऱ्या म्हणजे मला ॲक्च्युअली ना मायग्रेनचा त्रास आहे. तर त्या दिवशी काय झालं, मला थोडंसं वाचन केलं मी आणि 1-1.5 तासाच्या नंतर मला ना मायग्रेनचा खूप जास्त त्रास व्हायला लागला. म्हणजे मला मळमळ वगैरे होत होती, उलटीसारखं वाटत होतं आणि डोकं खूप दुखायला लागलेलं आणि चक्कर येत होते. म्हणजे मला ते काय लिहिलेलं आहे ते पण दिसत नव्हतं अक्षरशः, एवढे मला चक्कर येत होते आणि उलटीसारखं एवढं वाटत होतं का मी आत्ताच जाऊ उलटी करायला असं. पण मी 2 मिनटं डोळे बंद केले, त्याच्यानंतर डोळे उघडले, समोरच स्वामींचा फोटो होता. स्वामींना फक्त प्रार्थना केली की मला हे पूर्ण करायचं आहे, मला उठून जायचं नाही आहे. आणि मी तुम्हाला प्रार्थना केली होती की माझं हे कुठलंही विघ्न येऊ देऊ नका, पण माझं हे पारायण पूर्ण करा, असं ही जबाबदारी तुमची आहे. तर त्याच्यानंतर मी परत डोळे बंद केले आणि अक्षरशः डोळे उघडल्याच्या नंतर मला कुठलाही त्रास होत नव्हता. तर त्याच्यानंतर मग मी पूर्ण 1-1.5 तास पूर्ण ते वाचन केलं आणि मग त्याच्यानंतर मला थोडा थोडा त्रास व्हायला लागला. तर हा एक अनुभव होता मला, म्हणजे त्याच्यामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला गेला किंवा परीक्षा घेतली गेली, मला कळत नाही आहे ते काय झालं ते. पण तेवढा वेळ मला म्हणजे काहीच झालं नाही आणि नंतर मग त्रास व्हायला लागला. तर हे खूप आश्चर्याची गोष्ट होती माझ्यासाठी. तर असो. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे एक दत्त मंदिर होतं तिथे गेलेलो, छान सजावट केलेली आणि तिथे एक कीर्तन वगैरे सुरू होतं. हा व्हिडिओ डायरेक्ट सांगता करतानाच्या दिवशीचा आहे. सकाळी छान अशी देवपूजा करून घेतलेली आणि या दिवशी ज्या दिवशी सांगता होती त्या दिवशी माझ्या सासऱ्यांनी पण गावाला अन्नदान केलेलं. म्हणजे केंद्रामध्ये ते तिथे छोटं केंद्र आहे, तर तिथे जे वाचनाला बसलेले किंवा पारायणाला बसलेले तर त्यांना प्रसादाचा प्रॉब्लेम होता की कोण देणार किंवा कसं करणार. तर मग पप्पा म्हटले का मग आमच्याकडून जेवण देऊन देऊ असं. मग पप्पांनी त्या दिवशी 110 लोकांना अन्नदान केलेलं तिथे केंद्रामध्ये. तर मी पारायणासाठी साधं सोपं असं पुरणपोळी, खीर, भजी आणि घेवड्याच्या शेंगांची भाजी असा नैवेद्य केलेला. आणि संध्याकाळी एक कुटुंबाला जेवायला सांगितलेलं. तुम्हाला फोटो ॲड केलेत मी शेवटी. तर असं झालं माझं गुरुचरित्राचं पारायण. तर खूप छान अनुभव होता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजून चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.